डाक विभागातील कामकाजात मोठ्या प्रमाणात होत असलेला बदल स्वीकारत सभासदांनी आपल्या ग्राहकांना ग्राहकाभिमुख सेवा देत आपल्या योजना सर्वदूर पोहोचण्यास सतत प्रयत्नशील राहावे. आपल्या अनेक प्रलंबित प्रश्नांबाबत संघटना सकारात्मक प्रयत्न करत आहेच. संघटना ही प्रशासन व सभासद यांच्यामधील एक दुवा म्हणून कार्यरत असते. आपण सर्वांनी संघटित असल्यास सभासदाचे प्रश्न सहज मार्गी लागतात. संघटन ही शक्ती आहे, त्याकरिता सर्वांनी संघटनेच्या माध्यमातून एक संघ असावे, असे प्रतिपादन पोस्टल संघटनेचे महाराष्ट्र व गोवा राज्याचे कार्याध्यक्ष संतोष यादव यांनी केले. संघटनेचे श्रीरामपूर विभागीय शाखेचे द्वैवार्षिक अधिवेशन काळे लॉन्समधील कॉन्फरन्स हॉल येथे शैलेश जगताप यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी सागर आढाव पोस्टमास्तर, हरिभाऊ वरपे, रमेश निर्मळ, चांगदेव लावरे उपस्थित होते. संघटनेचे नेते गोरक्ष कांबळे यांनी संघटनेच्या माध्यमातून मागील 2 वर्षाचे कालखंडातील कामकाजाचा आढावा सादर करून सभासदाच्या सर्व प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा सभागृहात ठेवली. सागर आढाव, गोरक्ष दहिवाळकर, राजेंद्र विश्वास यांनी मनोगत व्यक्त केले. या अधिवेशनात पुढील 2 वर्षेकरिता कार्यकारिणी निवडण्यात आली. अध्यक्ष शिवाजीराजे चाफे, कार्याध्यक्ष सागर आढाव, उपाध्यक्ष सचिव राजेंद्र विश्वास, तर खजिनदार म्हणून गोरक्ष कांबळे, तर सहाय्यक सचिवपदी विजया शहाणे यांची निवड करण्यात आली.